मंडळी, तुमची इच्छा पूर्ण व्हावी किंवा आपल्याला काही अडचण असेल त्या अडचणीमधून आपण आपली सुटका व्हावी, समस्येतून आपल्याला काहीतरी मार्ग निभावा निघावा यासाठी जर स्वामी समर्थांना आपल्याला नवस करायचा असेल तर तो नवस कसा करायचा? एकतीस मार्च रोजी स्वामींचा प्रकट दिन आहे. या दिनानिमित्त आपण स्वामींना नवस करू शकतो. तर तो कसा करायचा आणि पूर्ण कसा करायचा याबाबत सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. स्वामी हे स्वयंभू आहे, स्वयंसिद्ध आहे, अ कलियुगाचे चालक मालक पालक आहेत. त्यामुळे स्वामी आपल्या भक्तांच्या हाकेला नेहमी धावून येत असतात. अशा अनेक लोकांचे अनुभव आहेत. त्यामुळे आपल्या भक्तांच्या हाकेला नेहमी धावून येणाऱ्या स्वामींना जर नवस करायचा आहे तर एकतीस मार्च रोजी जी स्वामींचा प्रकट दिन आहे या दिवशी आपण हा नवस करू शकतो. आपल्या या जीवनामध्ये अनेक समस्या असतात, खूप अडचणी येत असतात, कधीकधी खूप निराश व्हायला होतं, मार्ग सापडत नाही. अशा वेळेस आपल्याला असं वाटतं की आपल्याला कोणीतरी मार्गदर्शक असावं, कोणीतरी गुरु असावं आणि स्वामी आपले गुरुच आहेत. म्हणून आपली जी कोणती समस्या असेल, अडचण असेल तर आपण ती अडचण या प्रकट दिनाच्या दिवशी आपल्या स्वामींना जर सांगितली तर त्यातून आपली मुक्तता होऊ शकते. त्यासाठी स्वामींवर अतोनात आपली श्रद्धा पाहिजे, भक्ती पाहिजे आणि विश्वास पाहिजे. जर आपला विश्वास असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य अशी नसते. त्यामुळे या दिवशी आपल्याला काय करायचे आहे, एकतर आपण आपल्या घरी सकाळी शुचिर्भूत होऊन किंवा आपण मंदिरात देखील जाऊ शकतो. स्वामींच्या मंदिरात किंवा केंद्रात जाऊन आपण आपल्या हातात नारळ, खडीसाखर घ्यावयाचे आहे. आपली जी काही अडचण आहे, समस्या आहे ती आपण स्वामींना सांगायची आहे आणि ती सांगितल्यानंतर आपण जी काही सेवा करणार आहोत ती सेवा आपण स्वामींना सांगायची आहे. कारण स्वामींना सेवा खूप प्रिय आहे आणि स्वे सेवा केल्यानंतर स्वामी आपल्याला मेवा देतात. कुणाचंही स्वामी काहीही ठेवत नाही. त्यामुळे आपण आपली सेवा कबूल करून आपल्या स्वामींना आपला नवस करायचा आहे किंवा आपल्या मनातली इच्छा आपण बोलून दाखवायची आहे आणि मग आपण ह्या गोष्टी घरात किंवा मंदिरात करू शकतो. त्यानंतर आपण मनोभावे आपली सेवा करायची आहे. कधीकधी आपल्याला खूप वेळ लागतो इच्छा पूर्ण होण्यासाठी, कारण काही घटना आपल्या लवकर घडतात, कधी उशिरा देखील घडतात, कारण यामागे खूप काही कारणे असतात.
पण स्वामी आपल्याला आपल्या इच्छा शंभर टक्के पूर्ण करवत असतात. त्यामुळे आपण निष्ठेने स्वामींवर श्रद्धा ठेवून सेवा करत राहायची आहे. त्याचबरोबर आपलं कर्म कसं आहे, स्वामींनी सांगितलेल्या मार्गावर आपण जातो आहे की नाही, या गोष्टींकडे देखील लक्ष द्यायचं आहे. आपले कर्म जर खराब असतील तर स्वामी आपल्याला कधीकधी साथ देत नाही. कधीकधी म्हणण्यापेक्षा स्वामी साथ देतच नाही. आपले कर्म देखील चांगले लागतात. त्यासाठी कर्म चांगले ठेवून सेवा करायची आहे आणि आपल्याला शंभर टक्के त्याचा स्वामी मेवा देतील, मला पूर्ण विश्वास आहे. आपल्या या स्वामींच्या सेवेमध्ये आपण जर निष्ठेने काम केलं तर आपल्या इच्छा शंभर टक्के पूर्ण होत असतात. मग या दिवशी आपण स्वामींची जेवढी शक्य होईल तेवढी आपण सेवा केली पाहिजे. त्यामध्ये आपण स्वामी चरित्र सारामृत, स्वामी लीला, गुरुचरित्र, त्याचप्रमाणे स्वामींचा तारक मंत्र हे मंत्र जर घेतले, या मंत्राची संकल्पयुक्त आपण सेवा केली तर आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी मदत होत असते, असा लाखो भाविकांचा अनुभव आहे. तुम्ही देखील हा अनुभव घ्यावा आणि स्वामींना विनंती करून आपल्या इच्छा पूर्ण करून घ्याव्यात. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.